दे, दिवा म्हणतो वात दे, अरे माणसा रंजल्या गांजल्यांना फक्त तुझा हात दे. आबाळ म्हणतं सावली दे, आबाळ म्हणतं सावली दे, जमीन म्हणतं पाणी दे, अरे माणसा प्रेमासाठी तहानलेल्या माणसांना तुझा फक्त सहवास दे. तो सहवास आज आपण सर्वांनी दिला, त्याबद्दल प्रथमतः तुम्हा सर्वांचं मी आभार व्यक्त करतो, स्वागत करतो. आज या ठिकाणी ज्या व्यक्तीच्या नावातच राम आहे असे <clears throat> मंत्री आज आपल्याला या ठिकाणी भेटले, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांच्या माझ्या या भूमीमध्ये त्यांचे पाय लागले त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचं आभार मानतो. तसेच या आपल्या तालुक्याचं असेच आता सरांनी करे सरांनी वाचताना सांगितलं की असे जगावे, असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको भीती नक्षत्राची अंधयाती ताऱ्यांची, आयुष्याला भिडताना ही चैन करावी स्वप्नांची. अशी असती इच्छा ज्याची मार्ग मिळती तया सत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेतांबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे ए आता भेद तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असं जीवन ज्यांनी आपल्या या करमाळा तालुक्यातून या करमाळा भूमीतून उज्ज्वल केलं असे IAS अधिकारी बालाजी मंजुळे साहेब या ठिकाणी लाभले, त्याबद्दल आमचे मित्र या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर बाबुराव हेरडे आबा, तसेच करे पाटील या सूत्रसंचालन करणारे आमचे सुहास सर, मान्यवर गणेशजी चिवटे सर, या ठिकाणी सर्वजणांची नावं मी या ठिकाणी घेत नाही, कारण मंत्री महोदयांचा कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी मी जास्त काही बोलणार नाही. परंतु या माझ्या <clears throat> सत्कारासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात. मी बँकेत काम करत असताना 1988 साली 2/5/1988 साली या बँकेत आमचे सासरे BJ Gome वकील यांच्या प्रयत्नाने मी या बँकेत लागलो. जवळजवळ 36-37 वर्षे या बँकेची सेवा केली. या सेवा करत असताना या परिसरातील लोकांनी मला खूप सहकार्य केलं. आता वहिनींनी सांगितलं की <clears throat> बँकेतल्या अधिकारी म्हणून साहेबांनी आम्हाला सहकार्य केलं. बँकेतले साहेब सहकार्य करत नसणार तर या भागातील लोकच त्या बँकेला किंवा त्या अधिकाऱ्याला सहकार्य करत असतात. कारण जर बँकेत तुम्ही ठेवी जर ठेवल्या नाहीत किंवा तुम्ही बँकेतून कर्ज घेतलं नाही तर बँकेला नफा कसा होणार, किंवा बँकेत ठेवी जर नाही ठेवल्या तर बँक कर्ज कशी देणार. अशा पद्धतीचं तुम्ही मला <clears throat> सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी या भागातील या तालुक्यातील सर्व <clears throat> सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. काम करत असताना मी कुठल्याही पद्धतीची तडजोड या ठिकाणी केली नाही. सहकार क्षेत्रात 37 वर्ष not out सेवा करणं ही काही सोपं काम नसतं, परंतु ही सर्वांच्या सहकार्यानं मी ही सेवा केली, त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांचं आभार व्यक्त करतो. या ठिकाणी उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. या ठिकाणी मंत्री महोदयाच्या हस्ते माझा सत्कार झाला, त्याबद्दल मी आज धन्य धन्य झालो. आणि त्या साथीला एक IAS अधिकारी या ठिकाणी हजर राहिले, तुम्ही सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचं आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मी जास्त वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.